मानवाने वन्य प्राण्याचे आश्रयस्थान हिरावून घेतले, त्यामुळे बिबट्यासारखे पशु मानवी वस्तीकडे धाव घेत आहेत. नाशिक शहराच्या आजूबाजूला मळेवस्ती असून शेतमळ्याच्या आश्रयाने बिबटे वास्तव्य करतात. मात्र ते कधी मानवी वस्तीकडे येत असल्यानं परिणामी स्थानिक नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. पिंपळगाव खांब गावातील गणेशनगर भागामध्ये 28 नोव्हेंबरच्या रात्री बिबट्याचे दर्शन झाले होते. ही घटना CCTV कॅमेऱ्यातही कैद झाली होती. त्यानंतरही बिबट्याचा संचार असल्यानं ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. येथील जागरूक नागरिक सुरेश रामचंद्र बोराडे यांनी वन विभागास ही माहिती कळविली. त्यावर वन विभागाने घटनास्थळी पिंजरा लावला, पण बिबट्या काही इकडे फिरकला नाही. वास्तविक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजऱ्यात भक्ष्य ठेवणे आवश्यक होते, परंतु वन विभागाने त्याकडे दुर्लक्ष केले असावे अशी ग्रामस्थांची धारणा आहे. 10 दिवसानंतर वन विभागानं पिंजरा उचलून नेला, पण बिबट्याचे भय अजूनही कायम आहे. बिबट्या असल्याचं CCTV कॅमेऱ्यात बंदिस्त झालं आहे. तरीही वन विभागाने घटनास्थळी पिंजरा बसवावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.